भारताच्या सामाजिक क्रांतीच्या इतिहासात काही व्यक्ती केवळ नेते नसतात, तर त्या संपूर्ण युग घडवतात. अशाच महान मानवांपैकी एक म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी दिलेला संघर्ष, विचार आणि आत्मसन्मानाचा संदेश महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला. सोलापूर जिल्हा आणि विशेषतः करमाळा तालुका हा त्या इतिहासाचा जिवंत साक्षीदार आहे. सोलापूर जिल्हा हा सुरुवातीपासूनच बाबासाहेबांच्या चळवळीचा महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरला. येथील कार्यकर्ते बाबासाहेबांच्या प्रत्येक आंदोलनात सक्रिय होते. काळाराम मंदिर सत्याग्रह असो वा राजकीय हक्काची लढाई, सोलापूर समाज सदैव पुढे होता. या जिल्ह्यातील आंबेडकरी विचार केवळ भाषणापुरते मर्यादित राहिले नाहीत, तर लोकांच्या जगण्यात उतरले. करमाळा तालुका भौगोलिक व ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. पुणे पुणे सोलापूर रेल्वेमार्ग, उजनी धरण, शेतीप्रधान जीवन आणि जागृत समाज यामुळे करमाळ्याची ओळख निर्माण झाली. इतिहासाच्या काळात इथे किल्ले, मंदिरे आणि राजकीय हालचाली होत्या. त्यामुळे करमाळा हा विचार स्वीकारणारा व प्रश्न विचारणारा तालुका म्हणून ओळखला जाई. 1937 हे वर्ष भारतीय राजकारणात महत्त्वाचे ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. हा पक्ष सत्तेसाठी नव्हता, तर श्रमिक, शेतकरी आणि वंचित समाजाच्या अस्तित्वासाठी होता. या निवडणुकीच्या निमित्ताने बाबासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र दौरा सुरू केला. याच दौऱ्यात करमाळा ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. या निवडणुकीच्या निमित्ताने बाबासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र दौरा सुरू केला. याच दौऱ्यात करमाळ्याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करमाळ्यात येणार आहेत ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. गावोगावी चर्चा सुरू झाली. चौकात, वाड्यांवर, शेतात एकच विषय होता. लोक म्हणू लागले, "याची देही याची डोळा, बाबासाहेब पाहायचे आहेत." त्या दिवशी करमाळा एखाद्या सणासारखा सजला. रांगोळ्या, स्वागत कमानी, झेंडे, ढोल ताशे हे सर्व वाजत होते. हजारो लोक बाबासाहेबांच्या वाटेकडे डोळे लावून उभे होते. उत्साह, आनंद, अभिमान हवेत भरून राहिला होता. दूरवरून धुळीचे लोट दिसू लागले. बाबासाहेबांची गाडी येते क्षणात जयभीमचा निनाद अस्मांत दणाणून टाकू लागला. गाडी थांबली. बाबासाहेब खाली उतरले. तो क्षण करमाळ्याच्या इतिहासात अमर झाला. लोक अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आपल्या उद्धारकर्त्याकडे पाहत होते. आई बहिणींनी ओवाळणी केली. अनेकांनी पायांना स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब हात जोडून म्हणत होते, "पाया पडू नका, शांत राहा." त्यांच्या डोळ्यात करुणा होती, चेहऱ्यावर आत्मविश्वास होता. बाबासाहेब म्हणाले, "तुम्हाला तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला तुमचे राजकीय अस्तित्व निर्माण करावे लागेल. आता लढाई फक्त सामाजिक नाही, तर राजकीय आहे." हे शब्द लोकांच्या काळजात कोरले गेले.
ते म्हणाले, स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातून जीवाप्पा येदाळे हे आपले अधिकृत उमेदवार आहेत. कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, फसू नका. हा इशारा आणि मार्गदर्शन आजही तितकाच महत्त्वाचा आहे. भाषण संपले, पण लोकांच्या मनात एकच निर्णय पक्का झाला: बाबासाहेबांचे हात बळकट करायचे. जय भीमचा निनाद पुन्हाच आसमंत धुमला. बाबासाहेबांनी गोगो कांबळे यांच्यासारख्या समाजसेवकांचा उल्लेख करून सांगितले की समाज घडवणारे खरे नायक हे असे कार्यकर्ते असतात. हा संदेश नेतृत्वाबरोबरच कर्तव्याची आठवण करून देणारा होता. सभा संपल्यानंतर बाबासाहेब मोटारीकडे निघाले. हजारो लोक शांतपणे त्यांच्या मागे चालत होते. डोळ्यात अश्रू होते, पण मनात अभिमान होता. आज आपण इतिहास पाहिला. त्या दिवशी करमाळा बदलून गेला. लोक जमाव म्हणून आले होते आणि नागरिक म्हणून परत गेले. ही माती आजही सांगते, इथे बाबासाहेब उभे राहिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले, पण त्यांचे विचार राहिले. ते विचार हवेत आहेत, मातीत आहेत आणि माणसांच्या मनात आहेत. करमाळ्याचा इतिहास केवळ आठवणींसाठी नाही, तर पुढच्या पिढ्यांनी समजून घेण्यासाठी आहे. कारण जिथे विचार पोहोचतात, तिथेच खरा इतिहास घडतो. जय भीम, जय संविधान.